मलप्रभा नदीत बुडालेल्या mannurच्या युवकाचा मृतदेह आज रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान सापडला. mannur तालुका बेळगाव येथील महिला व नागरिक परडी भरणे व धार्मिक कार्यासाठी खानापूर येथील मलप्रभा नदीवर आले होते. यावेळी समर्थ मल्लाप्पा चौगुले राहणार mannur तालुका बेळगाव येथील अंदाजे बावीस वर्षीय युवकाचा मलप्रभा नदीत बुडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर अग्निशामक दल आणि खानापूर पोलिसांनी शोध मोहीम राबवण्यास सुरुवात केली होती. अग्निशमक दलाचे मनोहर राठोड तसेच खानापूर पोलिसांतर्फे पोलीस निरीक्षक लालसाब गवंडी, उपनिरीक्षक बिरादार व पोलीस कर्मचारी दुपारपासून शोध घेत होते, परंतु मृतदेह शोधण्यात यश येत नव्हते. अखेर बेळगाव येथील H E R F rescue टीमला पाचारण करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच H E R F rescue टीमचे प्रमुख बसवराज हिरेमठ आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी बसवराज हिरेमठ यांनी कॅमेऱ्याच्या साहाय्याने आपल्या सहकाऱ्यांना मृतदेह असलेल्या जागेची माहिती दिली. यानंतर रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी मृतदेह पाण्याबाहेर काढला. या शोध मोहिमेत रेस्क्यू टीमचे प्रमुख बसवराज हिरेमठ यांच्यासह त्यांचे सहकारी पद्मप्रसाद हुली, गौतम सराफ, वैभव चव्हाण पाटील, अभिषेक येळ्ळूर, मारुती कोळी, महेश कुमार मठ आदी सहभागी झाले होते. मृतदेह पाण्याबाहेर काढल्यानंतर खानापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी खानापूरच्या सरकारी रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच मलप्रभा नदी घाटावर नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. समर्थ हा mannur येथील आशा कार्यकर्त्या दीपा चौगुले यांचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे घटनास्थळी त्यांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता.